तर स्वागत आहे मंडळी तुमचं माझ्या चॅनलवरती आणि माझ्या एका नवीन व्हिडिओवरती. आजचा व्हिडिओ ना टायर पंक्चरशी रिलेटेड आहे. आजचा व्हिडिओ आहे घरगुती रिलेटेड. काही दिवसापूर्वीच एक सण झाला आपल्या इकडे की गौरी गणपती झालेला आहे. त्यामध्ये गौरी ज्या असतात, लक्ष्म्या ज्या असतात, ते बसवताना कोणाच्या मुखवटे जे असतात गौरीचे ते खराब होतात किंवा 2-4 वर्ष 10 वर्ष वापरल्यानंतर त्यांचा कलर उडतो, अशा काही काही गोष्टी होतात. मग ते मुखवट्यांचं करायचं काय, तर मग तेच तुम्हाला ह्या व्हिडिओतून दाखवतो आहे. आमच्या इकडे कशा प्रकारे त्यांचं काय करतात ते बघण्यासाठी, जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर आपण जे मुखवटे आहेत ते शेतामध्ये, आपल्या घरच्या शेतामध्ये विसर्जन करणार आहोत. देवीचे मुखवटे हे नदीमध्ये, पाण्यामध्ये किंवा आपल्या शेतामध्ये आपण विसर्जन करू शकतो. आपण हे मातीचे मुखवटे असल्यामुळे आपल्या घरच्या शेतामध्येच हे विसर्जन करत आहोत. तर सर्वप्रथम शेतामध्ये आपल्याला एक असा जागा शोधायची आहे की ज्या ठिकाणी ट्रॅक्टर वगैरे पेरणी करताना वगैरे किंवा नांगर करताना ते मुखवटे लवकर बाहेर निघणार नाहीत, अशा प्रकारे एक जागा शोधायची. बांधावर म्हणा किंवा एखाद्या झाडाच्या कडेला वगैरे असेल तर ते चांगली गोष्ट आहे, कारण तिथे ट्रॅक्टर सहसा जात नाही आणि मग ते लवकर ओपन होणार नाही. ते मग त्या त्या ठिकाणी खड्डा खांदून घ्यायचा आहे, ज्यामध्ये आपले मुखवटे आहेत ते पूर्णपणे खाली बुजतील अशा प्रकारचा एक खड्डा खांदून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर त्याच्यात सर्वप्रथम खालच्या साईडला आपण एक नवीन झंपर पीस ठेवलेला आहे. कोणतंही कापड ठेवू शकता तुम्ही, तेच म्हणून नाही, पण नवीन ठेवायचं. आणि मग त्यावरती आपले जे मुखवटे आहेत ते पिलवंड आहेत ते सर्व त्यावरती ठेवायचं आहे व्यवस्थित. आणि मग त्यांच्या डोक्यावरती पण एक नवीन कापड ठेवायचं आहे, आपण ठेवलेलं आहे ते बघा तुम्ही. मग त्यानंतर त्यांचे हात पण होते आपल्यापाशी, आपल्याला नवीन हात पण मिळाले होते तिकडून, त्यामुळे मग जुने जे हात होते ते पण आपण त्यामध्ये विसर्जन करत आहोत. मग ते सर्व ठेवून घेतल्यानंतर घरूनच मग नैवेद्य वगैरे आणलेलं होतं, अगरबत्ती वगैरे, हळद कुंकू सगळं आणलेलं होतं. मग तांदूळ वगैरे, सुपारी वगैरे ठेवून आपण हे बघा अगरबत्ती वगैरे लावली. आणि मग त्यानंतर सगळे असं व्यवस्थित पूर्ण पूर्ण झाकून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आमच्या गावाकडे करतात मित्रांनो. चला तर मग आता चालू आहे रिटर्न, भेटूया परत दुसऱ्या एखाद्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल माहितीसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. टापरे बंधू चालते करते पंक्चर दुकान.